विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाचा टॉपिक आज तुमच्यासमोर घेत आहे. वास्तविक पाठीमागच्या काही टॉपिकमध्ये आम्ही तुम्हाला गव्हर्नमेंट MBBS आणि गव्हर्नमेंट प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBSचा जो Expected Cut off राहिलेला आहे या संदर्भात आपण बोललो होतो. आज आपण गव्हर्नमेंट BDSचा महाराष्ट्र राज्यामधील कट ऑफ किती राहू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस BDSचे 4 आहेत. त्यामध्ये Nair dental college, government medical college, JJ हॉस्पिटलमध्ये एक आहे ते मुंबई, GDC, त्याला आपण GDC Mumbai म्हणतो, GDC Sambhajinagar आणि GDC Nagpur, अशा 4 मेडिकल डेंटल कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट मध्ये एकंदरीत दरम्यान 500च्या आसपास एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यामुळे गव्हर्नमेंट BDSचा हा कट ऑफ थोडासा हायर साईडनी असतो. आपण ओपन कॅटेगरीसाठी जो कट ऑफ काढलेला आहे तो दरम्यान 430 ते 435 असणार आहे. OBC कॅटेगरीसाठी तोच कट ऑफ जो आहे तो 425 ते 430 पर्यंत जाऊ शकतो. SEBCसाठी 410 ते 420 पर्यंत डेंटल कॉलेज गव्हर्नमेंटचं मिळू शकतं महाराष्ट्रामध्ये. EWS कॅटेगरीसाठी मात्र तोच कट ऑफ जो आहे तो 405 ते 415 पर्यंत येऊ शकतो. SC कॅटेगरीसाठी मात्र 330 ते 340 पर्यंत सुद्धा गव्हर्नमेंटचं डेंटल कॉलेज मिळू शकते. ST कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर जवळपास 190 ते 195 एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला डेंटल कॉलेज गव्हर्नमेंट मिळू शकतं. VJDT किंवा ज्याला आपण विमुक्त जाती म्हणतो त्याच्यासाठी 390 ते 400 मार्क्स असावे लागतील. NTB कॅटेगरीसाठी 350 ते 355 ते 60 पर्यंत मार्क्स असावे लागतील. NTCसाठी मात्र 390 ते 400 किंवा 400 ते 405 एवढे मार्क्स आवश्यक आहेत. NTD कॅटेगरीसाठी सुद्धा आपल्याला 490 सॉरी 395 ते 405 पर्यंत आपल्याला कट ऑफ आवश्यक आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस MBBS private आणि गव्हर्नमेंट मिळत नाही त्यावेळेस डेंटलमध्ये जाण्याची इच्छा असते आणि त्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण आपल्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक सांगतो की इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 100% महाराष्ट्र राज्यामध्ये जे असणाऱ्या BDS कॉलेजेसमध्ये आपला किती कट ऑफ असू शकेल या संदर्भात चर्चा करणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा व्हिडिओची सिरीज रोज चालूच असते. त्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. 100% तुमचा जो काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर बनण्याचा प्रयत्न होईल. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. जर तुम्हाला यायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.